महादेव मुंडे हत्या प्रकरणात तपासासाठी आता एसआयटी स्थापन. ज्ञानेश्वरी मुंडेंच्या भेटीनंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या संदर्भात घोषणा केलेली आहे. महादेव मुंडेंच्या हत्येला तब्बल एकवीस महिने पूर्ण झाले आहेत, मात्र अद्याप सुद्धा आरोपी फरार आहेत, आरोपी सापडत नाहीत आणि त्याच संदर्भात आता न्यायासाठी ज्ञानेश्वरी मुंडेंनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली आणि त्यानंतर आता एसआयटी स्थापनेसंदर्भात मोठी घोषणा करण्यात आली. तर यावेळी आमदार suresh dhas हे सुद्धा ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या समवेत होते. मुख्यमंत्री devendrafadnavis यांना सर्व नावे सुद्धा दिलेली आहेत. या संदर्भात दोषी कोण आहेत त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आल्याचं suresh dhas यांनी सांगितलंय. तब्बल एकवीस महिन्यांपासून न्यायासाठी न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या ज्ञानेश्वरी मुंडे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर आता तपासासाठी एसआयटी स्थापन करण्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलेली आहे. त्यामुळे एसआयटी स्थापनेच्या एसआयटी चौकशीमधून नेमकं काय तथ्य बाहेर येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र तब्बल एकवीस महिन्यापासून अद्याप सुद्धा हत्येनंतर आरोपी फरार आहेत. आरोपीचं नाव सुद्धा मी मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत. अधिकाऱ्यांची नावं जे एसआयटी स्थापन करण्यासाठी अधिकाऱ्यांची नावं आहेत ती नावं सुद्धा मुख्यमंत्र्यांना दिली आहेत अशी माहिती आष्टी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार suresh dhas यांनी यावेळी दिलेली आहे. त्यामुळे ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या भेटीनंतर आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मोठी घोषणा केलेली आहे. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाला तब्बल एकवीस महिने झाले आणि त्यानंतर आता एसआयटी स्थापनेची मोठी घोषणा करण्यात आली.